परिसर अभ्यास इयत्ता -तिसरी, धडा 11वा, आपली हवेची गरज या धड्याचे स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न अ, काय करावे बरे? गर्दीच्या ठिकाणी श्वास घुसमटायला लागला आहे. उत्तर, गर्दीतून दूर मोकळ्या मैदानात मोकळ्या जागेवर जावे. आ, गाळलेले शब्द भरा. गरज, हवा, स्वच्छ श्वास. तर यापैकी एक, टिंबटिंब चालू असल्याने झोपलेल्या माणसाची छाती वर खाली होत असते. उत्तर आहे स्वच्छ श्वास. स्वच्छ श्वास चालू असल्याने झोपलेल्या माणसाची छाती वर खाली होत असते. 2, टिंबटिंब आपल्या अवतीभोवती पसरली आहे. उत्तर आहे हवा. हवा आपल्या अवतीभोवती पसरली आहे. 3, माणसाप्रमाणेच इतर सजीवांनाही हवेची टिंबटिंब असते. उत्तर आहे गरज. माणसाप्रमाणेच इतर सजीवांनाही हवेची गरज असते. ई, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. 1, फुगा फुगवताना फुग्यात तुम्ही काय भरता? उत्तर आहे फुगा फुगवताना फुग्यात हवा भरतो. 2, आपल्याला हवेची गरज का असते? उत्तर, आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालायला हवे त्यासाठी आपल्याला हवेची गरज असते. 3, कुत्रा श्वसन करतो हे तुम्हाला कसे कळते? उत्तर आहे कुत्र्याचे छाती वर खाली होते त्यावरून कुत्रा श्वसन करतो हे आम्हाला कळते. 4, मांजराला हवेची गरज कशासाठी असते? उत्तर आहे मांजराला हवेची गरज स्वच्छ श्वासासाठी असते, म्हणजे जिवंत राहण्यासाठी असते. ई, चूक की बरोबर ते सांगा. 1, हवा आपल्याला दिसते. चूक. 2, मासे श्वास घेताना पाण्यात विरघळलेल्या हवेचा वापर करतात. बरोबर. तर सर्वांनी या धड्याचे स्वाध्याय सुंदर अक्षरामध्ये लिहून काढा. धन्यवाद.